हरंगुळ येथील भाग्यश्री सूर्यकांत सुडे यांच्या अमानुष खुनाचा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवावा, माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांची सभागृहात मागणी. लातूर तालुक्यातील हरंगुळ येथील कन्या भाग्यश्री सूर्यकांत सुडे ही पुणे येथे अभियांत्रिकीचे शिक्षण घेत होती. तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तिचे पुणे येथून अपहरण करून निर्घृण खून करण्यात आला. या अमानुष खुनाचा खटला चालविण्यासाठी फास्टट्रॅक कोर्ट स्थापन व्हावे. सदरील फास्टट्रॅक कोर्ट लातूर येथे चालवून आरोपीला लवकरात लवकर शिक्षा व्हावी, अशी मागणी महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान स्थगन प्रस्तावाद्वारे राज्याचे मंत्री, वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री तथा लातूरचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी केली आहे. या संदर्भाने सभागृह अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या मागणीची शासनाने तातडीने दखल घेऊन कार्यवाही करावी, असे निर्देश दिले आहेत. मुंबई येथे महाराष्ट्र विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी सोमवार स्थगन प्रस्ताव मांडून लातूर तालुक्यातील हरंगुळ येथील सूर्यकांत सुडे हे आपले सहकारी असून आपल्यासोबत संस्थेत कार्यरत आहेत. त्यांची कन्या भाग्यश्री सुडे ही पुणे येथे अभियांत्रिकीचे शिक्षण घेत होती. तिचे अपहरण करून तिचा निर्घृण खून करण्यात आला आहे. यातून राज्यातील महिलांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण झाल्याचे दिसून येत आहे, असे सांगितले. Rajmantraसाठी सुधाकर फुले, लातूर.